नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. MPSC गट क मुख्य परीक्षा 2023चा निकाल जो आहे तो अद्याप जाहीर झालेला नाही, पण निकालासंदर्भात एक अपडेट समोर आलेली आहे. आपल्याला माहीतच आहे की डिसेंबर महिन्यामध्ये आपली परीक्षा झाली होती आणि एप्रिल सुरू झालेला आहे, तरीसुद्धा मेन्स म्हणजेच मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर केलेला नाही. मुलं टायपिंगची तयारी करताय, काही जणांना प्रश्न पडलाय कारण की कमी गुण आहे, टायपिंगची तयारी करावी किंवा नाही करावी आणि करावी तर कुठपर्यंत करणार आहे, जी स्किल टेस्ट आहे तुमची म्हणजे टायपिंगची जी चाचणी होणार आहे ती कोणत्या महिन्यात होणार आहे याचीही तारीख आयोगाने अजून डिक्लेअर केलेली नाही. आपल्याला माहीतच आहे की काही दिवसांपूर्वीच विविध पदांचे जे आहेत ते निकाल आयोगाने जाहीर केलेले आहेत. मग त्यामध्ये PSI असो, एक्साईज असो, तांत्रिक सहाय्यक असो, असे विविध पदे होते ज्यांचे निकाल जाहीर झालेले आहेत, पण लिपिक आणि टंकलेखकचा निकाल अजून जाहीर केलेला नाही. तर इथे तुम्ही न्यूजपेपरमधलं आर्टिकलसुद्धा पाहू शकता. राज्य सरकारने जानेवारी 2023मध्ये मेगा भरतीची घोषणा केली होती. त्यानुसार कर सहाय्यक आणि लिपिक पदाची मुख्य परीक्षा होऊन आता तब्बल 100 दिवस झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता तब्बल 100 दिवस झालेले आहेत, तरी देखील निकाल लागलेला नाही. तसेच कौशल्य चाचणीसाठी आयोगाने तारीख जी आहे ती घोषित केलेली नाही, त्यावर उमेदवारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. कारण की पहा मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून उमेदवार हे तयारी करताय आणि जेव्हा तुम्ही एखाद्या परीक्षेमध्ये गुंतता तेव्हा तुमचं इतर परीक्षांकडे सुद्धा लक्ष जे आहे थोडंसं कमी होऊन जाते. म्हणूनच पहा इथे मात्र पुढील दिवसात दोन्ही परीक्षांचा निकाल जाहीर होईल या दृष्टीने आयोगाच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. खाली पाहू शकता, राज्यातील 468 कर सहाय्यक आणि 7034 लिपिक पदांसाठी लोकसेवा आयोगामार्फत परीक्षा घेण्यात आला. या भरतीची जाहिरात 20 जानेवारी 2023ला प्रसिद्ध झाली होती. त्यानंतर पूर्वपरीक्षा 3 महिन्यांनी म्हणजे 30 एप्रिल 2023ला, तर मुख्य परीक्षा 7.5 महिन्यांनी म्हणजे 17 डिसेंबर 2023ला झाली. पूर्वपरीक्षा होऊन 1 वर्ष तर मुख्य परीक्षा होऊन 4 महिने होत असताना अद्याप निकाल जो आहे तो जाहीर झालेला नाही. निकालानंतर कौशल्य चाचणी होणार असून त्याचीही तारीख अद्याप निश्चित नसल्याने उमेदवारांमध्ये नाराजी आहे. पण परीक्षेनंतर उमेदवारांच्या हरकती व त्यावरील निर्णय, 2 वेळा उत्तर तालिका प्रसिद्ध करणे, तज्ज्ञांकडून तपासून घेऊन निकाल जाहीर करणे अशा विविध प्रक्रियांमधून निकालाला जावे लागते. त्यामुळे विलंब झाल्याने आयोगातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेले आहे. परंतु 2 आठवड्यात निकाल प्रसिद्ध होईल असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजे पहा मित्रांनो, तुमचा जो निकाल आहे तो अजून तरी 2 आठवडे लागणार नाही हे यावरून स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे जवळपास आणखी 15 दिवस तुम्हाला निकालासंदर्भात वाट पाहावी लागणार आहे आणि 15 दिवसानंतरच तुमचा जो निकाल आहे त्याबाबत अपडेट येणार आहे किंवा निकालही प्रसिद्ध होऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण थांबू. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल.